नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Farmsons Agri Solution company प्रतिनिधी दिनेश आरू. आज आपण आलेलो आहे सोलापूर जिल्ह्यातील माढा या तालुक्यामध्ये. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विशाल भरगंडे, राहणार कनेरगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9922335308. आणि आपली बाग आता पकडल्यापासून साधारण 5.5 महिन्याची बाग आहे आता. आणि आपण 15 दिवसापूर्वी हे फार्मसन कंपनीचं ड्रीप के प्लस हे आपण वापरलं. सुरुवातीला अगोदर आपल्याला प्रॉब्लेम असा आलता की थोडीशी बाग ट्रेसमध्ये बी दाखवायला लागली होती आणि साईज अशी म्हणावी अशी आपल्याला नव्हती. त्याच्यामुळं आपण काय केलं, हे साहेबांची भेट झाल्यानंतर ड्रीप के प्लस हे वापरायला त्यांनी सांगितलं. मग मी वापरल्यानंतर आपल्याला ह्याचा रिझल्ट आपल्याला म्हणावा असा आलेला आहे आणि साईज बी पाहिजे अशी व्हायला लागलेली आहे. अजून साईज होण्यासाठी बराचसा टायमिंग आहे, पण मस्त साईज मनाजोगी झालेली आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी वापरावं अशी माझी इच्छा आहे आणि सगळ्यांनी रिझल्ट असाच येणार आहे हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद.